नमस्कार, चला तर आज मी तुमच्यासोबत खास वेगळ्या पद्धतीची अशी प्रीमिक्सची रेसिपी घेऊन आलेली आहे. आज आपण अजिबात डाळ तांदूळ न भाजता, भाजणी न करता 2 मिनिटात एकदम खमंग आणि कुरकुरीत चकलीसाठीचं प्रीमिक्स तयार करणार आहोत. पीठ तयार करून त्यामध्ये फक्त पाणी घालायचं, पीठ मळायचं आणि मस्त गोल गरगरीत काटेरी अशा चकल्या पाडून घ्यायच्या, तळायच्या, एकदम खमंग कुरकुरीत चकल्या तयार होतात. तर तुम्ही म्हणाल प्रीमिक्स म्हणजे चकलीची भाजणीच झाली, पण भाजणीसाठी तुम्हाला डाळ तांदूळ व्यवस्थित धुवून उन्हात सुकवून नंतर भाजून त्याचं पीठ तयार करून घ्यायला लागतं. त्यानंतर जे पीठ तयार होतं त्याला आपण भाजणी म्हणतो. पण आज आपण बिना भाजणीचं एकदम 2 मिनिटात हे प्रीमिक्स तयार करणार आहोत. यासाठी कुठलाही डाळ तांदूळ तुम्हाला भाजायचं नाही आहे किंवा उन्हात सुकवायचं नाही आहे आणि विशेष म्हणजे घरच्या मिक्सरमध्ये तुम्ही हे प्रीमिक्स तयार करू शकता अगदी 2 मिनिटात. याला भाजणीसारखं गिरणीवरून दळून आणायची सुद्धा गरज पडत नाही. आणि हे प्रीमिक्स तुम्ही 6 महिन्यांसाठी स्टोअरसुद्धा करू शकता. हवं तेव्हा वाटेल तेव्हा पाणी मिक्स करायचं, चकल्या करून घ्यायच्या. अगदी झटपट आणि क्विक अशी रेसिपी आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे चकलीचं प्रीमिक्स तयार करण्यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर इथे लागणार आहे पंढरपुरी डाळ किंवा मग जी रोस्टेड चना दाल असते किंवा मग त्याला डाळवंसुद्धा म्हणतात. आपण बऱ्याचदा चिवड्यामध्ये वापरतो तीच ही पंढरपुरी डाळवं आहे. ही चणा डाळच असते पण हलकीशी रोस्ट केलेली असते. तर ती डाळ आपण मिक्सरला 1 वाटी घेणार आहोत. तर प्रमाण अगदी पद्धतशीर दिलेलं आहे, सविस्तर डिटेलमध्ये दिलेलं आहे. याच प्रमाणात घ्या, एकदम खमंग चकल्या तयार होतात. तर ही जी पंढरपुरी डाळ आहे, फुटाण्याची डाळ आहे, ती आपण मिक्सरला अशा पद्धतीने एकदा बारीक फिरवून घेऊया. त्यानंतर हे जे पीठ तयार झालेलं आहे ते आपण 1 ते 2 वेळेस चाळणीने चाळून घेणार आहोत. म्हणजे यामध्ये बऱ्याचदा बारीक कणी राहते, ती याच्यामध्ये निघून जाईल आणि मग आपल्या चकल्या तयार करताना आपल्याला कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही. तर ही जी कणी शिल्लक राहते ही आपल्याला टाकून द्यायची आहे. त्यानंतर या डाळ्याच्या पिठामध्ये आपल्याला 3 वाटी मिक्स करायचं आहे तांदळाचं पीठ. तर तांदळाचं पीठ तुम्ही विकतचं, मार्केटचं, रेडीमेड किंवा घरी तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा, रेशनचा असेल तर काहीच हरकत नाही, उत्तम चकल्या तयार होतात. तर तांदूळ धुवून घ्यायचा स्वच्छ आणि उन्हामध्ये छान मस्तपैकी कोरडा सुकवून घ्यायचा. त्यानंतर त्याचं पीठ गिरणीवरून दळून आणायचं. 3 वाट्या तांदळाचं पीठ घातल्यानंतर ह्या प्रीमिक्समध्ये मी 1.5 ते 2 चमचा लाल तिखट घातलेला आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे, 2 चमचे घातलेली आहे जिरेपूड आणि 2 चमचे धनेपूड घातलेले आहे. त्यासोबतच आपण याच्यामध्ये 4 चमचे सफेद किंवा पांढरे तीळ घातलेले आहेत. तिखट मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर याच्यामध्ये मी जवळपास अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. हिंगामुळे अगदी मस्त खमंग चवीची chakli तयार होते. त्यानंतर याच्यामध्ये 1.5 ते 2 टीस्पून मी घातलेला आहे मीठ. तर मीठही तुम्ही तुमच्या म्हणजे चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर 1.5 ते 2 टेबलस्पून मीठ ह्या एवढ्या पिठासाठी व्यवस्थित पुरेसं होतं. सगळे मसाले किंवा कोरडे मसाले आपण जे तिखट मीठ याच्यामध्ये घातलेलं आहे व्यवस्थितपणे अशा पद्धतीने हाताने मिक्स करून घेऊया, तरच सगळं तिखट मीठ आपल्या चकलीच्या प्रीमिक्समध्ये व्यवस्थितपणे मिक्स होतं. किंवा मग मोठी अशी चाळण असेल की त्यामधून सगळं पीठ आरामात गळेल अशा चाळणीने 1 ते 2 वेळेस हे सगळं पीठ किंवा पुरणाच्या चाळणीने चाळून घेतलं तरीही काही हरकत नाही. म्हणजे सगळं तिखट मीठ व्यवस्थितपणे चकलीच्या पिठामध्ये मिक्स होईल.
त्यानंतर आता हे जे प्रीमिक्स आहे तुम्ही 6 ते 8 महिन्यांसाठी, 6 महिन्यांसाठी फ्रीजच्या बाहेर आणि त्यापेक्षा जास्त काळासाठी ठेवायचं असेल तर फ्रीजमध्ये हे पीठ स्टोअर करू शकता. अजिबात खराब होत नाही. फक्त कोरड्या किंवा एकदम कोरड्या असलेल्या काचेच्या किंवा प्लास्टिकच्या स्वच्छ अशा बरणीमध्ये याला भरून ठेवायचं आहे. अगदी 6 ते 8 महिन्यांपर्यंत खराब होत नाही, चवही बदलत नाही. आणि ह्या प्रीमिक्सपासून तुम्ही अगदी 10 मिनिटाच्या आत चकल्या फक्त पीठ भिजवायचं आहे आणि चकल्या पाडून घ्यायच्या आहे, अजिबात खराब होत नाही. आणि घरामध्ये भाजणी करायला बराचसा वेळ लागतो, भाजणी तयार करून ठेवायची म्हटलं तरी, तर हे अगदी 5 मिनिटात तयार होणारं प्रीमिक्स आणि त्यापासून तयार होणाऱ्या खमंग कुरकुरीत चकल्यांची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत आता पुढे शेअर करणार आहेच. पण हे प्रीमिक्स जर तुम्ही तयार करून ठेवलं तर कधीही मनाला हवं तेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही चकलीचा आस्वाद घेऊ शकता. चला आता ह्याच प्रीमिक्सपासून खमंग आणि कुरकुरीत अशा चकल्या कशा बनवायच्या, त्यासाठी किती पाण्याचं प्रमाण घ्यायचं किंवा मोहन किती घ्यायचं सगळं सांगणार आहे. सगळ्यात अगोदर आपण प्रीमिक्स मोजून घेऊया. तर घरातली कुठलीही एखादी वाटी किंवा मेजरिंग कपचा तुम्ही हे पीठ मोजून घेण्यासाठी वापर करू शकता, म्हणजे तुम्हाला बाकीच्या गोष्टी किंवा साहित्य किती प्रमाणात घ्यायचं आहे हे तुम्हाला कळेल. तर सगळ्यात अगोदर ह्या प्रीमिक्समधलं मी 4 वाट्या प्रीमिक्स इथे घेतलेला आहे. थोडंसं दाबून भरायचं म्हणजे आपलं प्रमाण व्यवस्थितपणे येतं आणि अजिबात चुकत नाही. तर 4 वाट्या प्रीमिक्ससाठी त्याच वाटीने अर्धी वाटी मी इथे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण मोहन घालणार आहोत. तेल एकदम कडकडीत बघू शकता, थोडंसं पीठ घालून बघायचं, अगदी फसफसून वरती येत आहे, म्हणजे आपलं मोहन एकदम इथे कडकडीत तयार आहे. तर हे 4 वाटी प्रीमिक्ससाठी अर्धी वाटी तेलाचं प्रमाण एकदम परफेक्ट होतं, तर एवढंच घ्यायचं आहे, कमी जास्त नाही. जर तेल थंड असेल तर आपल्या चकल्या तेलकट होण्याची शक्यता असते किंवा मग तेलात विरघळतील, तर तेल अगदी कडकडीत गरम करूनच घ्यायचं आणि अर्धी वाटीच घ्यायचं 4 वाट्या प्रीमिक्ससाठी. तेल गरम असताना व्यवस्थितपणे हाताने मिक्स करता येत नाही म्हणून चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मग त्यानंतर आपण हे थोडंसं तेल थंड झालं, हात व्यवस्थित याला लावू शकेल इतकं सोसेल असं झालं की आपण ह्याला हाताने मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे तेलाचं मोहन आपल्याला चकलीच्या प्रीमिक्समध्ये एकदम कणाकणापर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे, हाताने चोळून घ्यायचं आहे. तर 3 ते 4 मिनटं अशा पद्धतीने चोळून घेतल्यानंतर हातामध्ये मूठ वळून बघायची, एकदम घट्टसर ठिसूळ असा गोळा तयार होतोय, मूठ बांधली जाते, त्याचा अर्थ मोहन आपलं एकदम व्यवस्थितपणे प्रमाणात पडलेलं आहे. त्यानंतर आता या प्रीमिक्सच्या पिठामध्ये पाणी किती घालायचं, तर 4 वाटी आपण प्रीमिक्स घेतलेलं होतं, अर्धी वाटी गरम तेल घेतलेलं होतं. त्यासाठी आपल्याला 3 ते 4 वाट्या पाणी अगोदरच गरम करून ठेवायचं आहे. तर 3 वाट्या पाणी मी गरम करून घेतलेलं होतं, त्यापैकी 2च वाट्या पाणी सध्या प्रीमिक्समध्ये घातलेलं आहे. आणि हो, इथे गरम पाण्याचाच वापर करायचा, थंड पाण्याने ही जी चकलीचं पीठ आहे ते मळायचं नाही, कारण गरम पाणी वापरल्यामुळे आपलं जे तांदळाचं पीठ आहे आणि डाळ्याचं पीठ आहे ते व्यवस्थितपणे छान मुरलं जातं. थंड पाण्याची chakli अजिबात खुसखुशीत होत नाही, थोडीशी कडक होते. तर गरम पाणीच वापरायचं. सुरुवातीला 2च वाट्या घातलेला आहे. व्यवस्थितपणे याला मिक्स करून घेऊया. आता हाताने थोडंसं मी मिक्स करून घेत आहे. त्यानंतर हे पीठ अजून जास्त कोरडं वाटतंय म्हणून मी अर्धी वाटी पाणी घालत आहे. म्हणजे टोटल आत्तापर्यंत मी फक्त 2.5 वाट्या पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे.
आता हे पाणी घातल्यानंतर आपण याच्यावरती एक झाकण ठेवून देणार आहोत आणि 8 ते 10 मिनिटासाठी गरम पाण्याच्या वाफेमध्ये हे जे चकलीचं प्रीमिक्सचं पीठ आहे ते अशाच पद्धतीने मुरवत ठेवणार आहोत. म्हणजे काय होतं, उकड आपली तयार होते आणि मस्त बघू शकता एकदम छान याला पाणी सुटलेलं आहे, म्हणजे वाफेमध्ये आपलं पीठ छान इथे तयार होतं. 10 मिनिटानंतर आपण जशी चपातीसाठी किंवा बाजरीच्या भाकरीसाठी वगैरे ज्वारीच्या भाकरीसाठी पीठ मळतो त्याच पद्धतीने तुम्हाला थोडंसं गरम गरम असतानाच हे पीठ मळून घ्यायचं आहे. हाताला जर खूप जास्त चटके बसत असतील तर पोटॅटो मॅशर किंवा पावभाजी मॅशर असतो किंवा एखादं फुलपात्र वाटी असेल त्यांनी पीठ मळून घेतलं तरी चालेल, पण हाताने कोमट आहे, खूप जास्त गरम नाही आहे, कारण यातली बऱ्यापैकी वाफ निघून गेलेली आहे. आणि जे शिल्लक अर्धी वाटी पाणी आपल्या पातेल्यामध्ये होतं, 3 वाट्या टोटल पाणी गरम करून घेतलेलं होतं, तर 3ही वाट्या पाणी इथे लागणार आहे. थोडंसं 1-2 चमचे पाणी उरतं, पण लागेल तसं तुम्ही घेऊन व्यवस्थितपणे छान आपलं भाकरीच्या पिठासारखं पीठ इथे तयार करून आपल्याला घ्यायचं आहे. बघू शकता पिठाची कन्सिस्टन्सी, खूप जास्त कोरडं पीठ मळायचं नाही, नाहीतर मग चकल्या पाडताना त्यामध्येच तुटतात आणि मग गोल आकार धरत नाही. त्यासाठी मस्त मध्यम आकारात भाकरीसारखं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर 3 वाट्यांपैकी आपलं अगदी 2 ते 2.5 चमचे पाणी इथे उरलेलं आहे. आणि जर तुम्हाला वाटलंच थोडंसं पीठ तर तेही पाणी तुम्ही याच्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता, किंवा मग चकल्या जर तुटायला लागल्या तरीसुद्धा तुम्ही 1 ते 2 चमचे पाणी याच्यामध्ये मिक्स करून पीठ मळून अजून त्याच्या चकल्या पाडून घेऊ शकता. अजिबात चकलीमध्ये तुटत नाही. पण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच पीठ तुम्हाला मळून घ्यायचं आहे. यापेक्षा अजिबात खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट करायचं नाही. पीठ घट्ट झालं तर चकल्यामध्येच तुटतात आणि हातही दुखून येतो चकल्या तयार करताना. त्यानंतर 10 मिनिटासाठी पीठ मी तसंच झाकून ठेवलेलं होतं. आता मस्तपैकी याचा एक रोल तयार करून घेतलेला आहे आणि चकलीचा साचा जो आहे त्याच्यामध्ये चकलीची चकती घालून घेतलेली आहे. खरबरीत भाग बाहेरच्या साईडने ठेवला आहे आणि त्यानंतर आपण हा जो चकलीच्या पिठाचा रोल तयार करून घेतलेला आहे तो आपण साच्यामध्ये घालून घेणार आहोत. तुमच्याकडे जो कुठला साचा असेल चकलीसाठीचा, स्टीलचा किंवा मग पितळेचा, अशा पद्धतीचा, त्यामध्ये
त्यानंतर याला आतल्या साईडने थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या चकल्या व्यवस्थितपणे पटकन पडायला मदत होते आणि आतमध्ये खूप सारं पीठ चिकटून राहत नाही साच्याला. त्यानंतर चकलीचा जो आपण गोळा तयार करून घेतलेला होता, रोल तयार करून घेतलेला होता, साच्यामध्ये घालून घेऊया. आता आपण चकल्या पाडायला सुरुवात करूया. तर चकल्या पाडण्यासाठी मी इथे प्लास्टिकच्या बरणीची झाकणं घेतली आहे. तुम्ही एकसारख्या गोल गरगरीत अशा चकल्या येण्यासाठी स्टीलच्या वाट्या घेऊ शकता किंवा मग स्टीलच्या प्लेट घ्या किंवा मग बटर पेपरचे तुकडेसुद्धा चौकोनी आकारातले घेतले तरीही चालेल. अशा पद्धतीने झाकणं किंवा प्लेट्स घेतल्या की मग एकसारख्या आकाराच्या सगळ्या चकल्या तयार होतात. कोणती लहान कोणती मोठी असं होत नाही, दिसायला सुंदर दिसतात. त्यासाठी अशा पद्धतीने मी पहिली chakli झाकणावरती पाडून घेतलेली आहे. बघू शकता कुठेही अजिबात चकलीमध्ये तुटत नाहीये. बऱ्याच जणींकडून भाजणीची असो किंवा मग तांदळाच्या पिठाची chakli असो मध्येच तुटते. तर त्याचं सगळ्यात पहिलं आणि मेजर असं कारण म्हणजे चकलीचं जे पीठ आहे त्यामध्ये अजून 2-3 चमचे पाणी घालायचं. 1 ते 2 चमचे पाणी घालून छान असं मळून घ्यायचं. जेवढं पीठ छान मौसूत मळलेलं असेल अजिबात चकल्या तुटत नाही. तर समजून जायचं chakli तुटत असेल तर आपलं पीठ नक्कीच कोरडं झालेलं आहे, त्यामध्ये मॉइश्चर कमी आहे, पाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. तर अशा पद्धतीने जर चकल्या तुटत असतील तर अजून थोडंसं मळून चकल्या पाडून घ्यायच्या आहे. तर 3 ते 4 चकल्या तयार करून घेतल्यानंतर गरमागरम अशा तेलामध्ये आपण ह्या ज्या चकल्या आहे त्या तळण्यासाठी घालून घेणार आहोत. तर चकल्यासाठी तेलाचं टेम्परेचरसुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे.
तेलामध्ये छोटासा एक तुकडा टाकून बघायचा पिठाचा, लगेचच वरती आला पाहिजे, म्हणजे आपलं चकली तळण्यासाठी तेल तयार आहे असं समजायचं. कारण जर तुम्ही पहिल्यांदा बनवणार असाल, नवीन असाल तर बऱ्याचदा कळत नाही. थंड तेलामध्ये किंवा थोड्याशा कमी फ्लेमवरती गरम असलेल्या तेलामध्ये जर आपण चकल्या तळल्या तर बऱ्याचदा त्या तेलकट होतात आणि एकदम कडक होण्याची शक्यता असते, कुरकुरीत आणि खमंग होत नाही. तर तेलाचं टेम्परेचरही तेवढंच महत्त्वाचं आहे. तर या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्यायची आणि एकदम परफेक्ट अशा चकल्या तयार करायच्या. अजिबात याला वेळ लागत नाही, अगदी 10 ते 15 मिनिटात तुम्ही ह्या ज्या बिना भाजणीच्या चकल्या आहेत त्या तयार करू शकता. तर एक चकलीचा घाणा किंवा एक बॅच तळण्यासाठी कमीत कमी 5 ते 7 मिनिटं लागतात. लो टू मीडियम फ्लेमवरती चकल्या तळून घ्यायच्या. खूप जास्त हाय फ्लेमवरती जर चकल्या तळल्या गेल्या तर बाहेरून लगेचच तळल्यासारख्या दिसतात, पण आतून त्या थोड्याशा नरम असतात आणि मग नंतर आपण 1 ते 2 दिवसानंतर चकली खाल्ली की ती नरम पडल्यासारखी वाटते, अजिबात कुरकुरीत आणि खमंग राहत नाही. तर 5 ते 7 मिनिटांसाठी चकलीचा घाणा तळून घ्यायचा आणि बघू शकता आपण प्लेटमध्ये चकल्या काढून घेतलेल्या आहेत, अगदी मस्त खमंग आणि कुरकुरीत झालेल्या आहेत. 5 ते 7 मिनिटं झाल्यानंतर आपोआपच तेलातले बुडबुडे थोडेसे कमी व्हायला सुरुवात होते. त्यानंतर समजून जायचं की आपल्या चकल्या इथे तळून तयार आहेत. 5 ते 7 मिनिटातच आरामात चकलीचा कुठलाही घाणा छान तळून तयार होतो.
अशा पद्धतीने आजच्या ह्या एकदम सोप्या आणि झटपट अशा चकली प्रीमिक्सची रेसिपी नक्की घरी करून बघा आणि मनाला वाटेल तेव्हा, खावीशी वाटेल तेव्हा तुम्ही एकदम खमंग आणि काटेरी कुरकुरीत चकल्या याच्या तयार करू शकता. तर अशा पद्धतीने आजची रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर मनापासून जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.